लेकी बाळी हो, आज काय आपल्याला डुबुकवड्या करायच्या आमच्या जुन्या पद्धतीच्या. तुमच्या नव्या पद्धतीच्या नाही का खाऊ, माया जुन्या पद्धतीच्या खा. बघा मी कशी करते तरी बाज आज. ह्या बघा याच्यात काय घेतलंय म्या, खोबरं घेतलंय, मिरची घेतली, धने घेतलेत, अद्रक घेतलाय, लसूण घेतलाय, कांदा घेतलाय, फुटाणे घेतले. एवढंच घालायचं. बघा किती भारी होतंय. लेकी बाळी हो, हा बघा खोबरं टाकीते, असं तळू तळू घ्यायचं, कापून काढायला सवते तुकडे नाही ते, असं कापून काढायचं आणि मग तळायला टाकायचं. बाळी हो, बघा चुलीवर सारं गळालंय तरी चूल वल्ली झाली. आता तेल टाकीते थोडस, अहो का तळू तळू घेते. आता आता जळायला लागले, आता काढून घेते. हा बघा असं का भाजून घ्यायचं. टाकीते सतत मिरच्या टाकल्या. आता धने टाकीते. आता हे बघा धने टाकलेत, आता हे भाजून घ्यायचे आपल्याला. आता हा बघा हे काढून घ्यायचं आपल्याला धने मिरच्या. अद्रक लसूण तळून घ्यायचा. आता थोडस तेल टाकीते. जुन्या पद्धतीचं आहे बरं, नव्या पद्धतीचं नका खावा, असं जुन्या पद्धतीचं करून खाजा. हा बघा आता काढून घ्यायचं आपल्याला अद्रक लसूण. आता ह्या बघा कांदा तळीते. मसाल्याचं करायचं ना तर वाटण तर असंच चुलीतला कांदा भाजून मग असं तळून घेत जा. आता ह्या बघा फुटाणे भाजायचे तर आता थोडंसं तेल टाकलंय, आता तळून घेते फुटाणे. पावसाने लई तारामय केलेली आहे की बेळीवर, तरी चुलू खाल्ली. आता उद्या आता उघडला पाऊस का मग सारून घे. नाव नका ठेवू मला, काय करू पाऊसच तीच काय.
पाट्यापाशी लय चिखल झालाय. मी आज कनी मिस्करमध्येच वाटून घेते. लय पावसाचं वातावरण झाले, सारा चिखल झालाय, तिथं बसायलाच जागा नाही, म्हणून घेते वाटून मी आता याच्यावरच मिस्करवर. आता नेहमी मी मस्त पाट्यावरच वाटीते, पण आज करते याच्यावरच. काय करू मग आता, पावसाचा सगळा टाईम झालाय, फुटलाय पाऊस. म्हणलं मग आता याच्यावरच भिंगून घेते, लय चिखल झालाय दारात. आता काढून घेते, लय चिखल झाला बाहेर, बसायला जागा नाही, काय करावं. आता काळ्या मसाल्याला भाजायला त्याला तेल लागत जास्त, म्हणून जास्त तेल सोडिते जरशी. हे बघा, एवढं तेल टाकीचं जायचं. आता नगरी झटका टाकीते, आता लाल मिरची टाकीते, गरम मसाला टाकीते, आता टाकीते, आता हळद टाकीते, आता मसाला टाकीते, परतू परतू घेते. असंच करून खा जा. असं परतू परतू घ्यायचा मसाला. हा बघा, आपल्याला जसं रसा लागत तसं पाणी सोडायचं. थोडं जर करायचं असलं तर थोडं पाणी सोडायचं, जास्त करायचं असलं तर जास्त पाणी सोडायचं. तांब्या किंवा दोन तांबे असा रशाला पाणी सोडा. आणि एका माणसाचं दोन माणसाचं असलं मग गलास दोन गलास केलं तरी जमत, एवढं पाणी सोडायचं. आता याला कडी येऊस तर मी पीठ मळून घेते, मग त्याच्यात सोडिते. घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे आपल्या दळून आणलेल्या गा गिरणीतून. आता एवढं मळून घेते, जिरे, ओवा, मिरची थोडीशी, हळद. आता ह्या ओवा टाकलाय, आता मिरची टाकीते थोडीशी. आता ह्या बघा ही मिरची टाकीते, थोडीशी हळद टाकीते, आता मॅगी मसाला टाकीते, आता थोडं मीठ टाकीते. मळू घेते लेकी बाळी, असंच करून खाजा.
असा कडा आला का तरच सोडायचं, नाही तर मग इरून जाते आणि तसेच नुसतं मग पिठावणी होईल. लेकी बाळी हो, असंच करून खात जा. आणि चिकन सारखा वास येतोय बघा तुम्ही, वास घेऊन शिन काय भारी कालवणाचा वास सुटला, चिकन सारखा येतोय. होय रे नीलू?
हा, येतोय ना.
हा, लय भारी झालं ना? हा, मग बघा पोरी हो, लेकी बाळी हो, मी काय चाटून सुद्धा पाहत नाही. माझ्या गळ्यात माळे, हाड बाटलेलं नाही. लहानपणापासून माळ घातलेली आहे. मी काय खात नाही, पण त्याचा वास लय भारी येतोय. असं जर तुम्हाला खावाच वाटलं कालवण ते ना खाताना, तर अशा आपल्या डुबुकवड्याच करून खात जायच्या.